बातमी आहे पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमधली. इंदापूर तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यानं आपल्या पुतण्याचं आणि पुतणीचं थाटामाटात लग्न लावलं. पक्षाध्यक्ष शरद पवारांच्या आदेशाला वाटाण्याच्या अक्षता लावत राष्ट्रवादीचे जिल्हा परिषद अध्यक्ष दत्तात्रय भारणे यांनी अंथुर्णे इथं हा शाही लग्न सोहळा पार पाडला. या लग्नाला राष्ट्रवादीच्या सर्वच ज्येष्ठ नेत्यांनी हजेरी लावली. यात उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे यांचाही समावेश होता. याशिवाय काँग्रेस आणि भाजपचे नेतेही उपस्थित होते. या शाही लग्नाला तब्बल 10 कोटींच्या आसपास खर्च आल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी अशा शाही लग्नांना नेहमीच विरोध केलाय. मात्र पवारांच्या विरोधाकडे दुर्लक्ष करण्याचं काम त्यांच्याच जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीच्याच ज्येष्ठ नेत्यानं केलंय. मंत्र्यांना बसण्यासाठी विशेष बैठक व्यवस्था, पाहुण्यांसाठी तब्बल 80,000पेक्षा जास्त खुर्च्या, लाखो लिटर पाण्याच्या बाटल्या, लग्न लागल्यावरती आकाशात फटाक्यांची आतषबाजी, तोफांची सलामी, परिसरातल्या प्रत्येक घरात साडी चोळी, बांगड्या, साखर वाटप असा शाही थाट या लग्नामध्ये होता. दत्तात्रय भरणे यांच्या घरातील लग्नातली शाही उधळपट्टी आता आपण पाहिलीत, पण आता त्या आधीचा एक धक्कादायक प्रकार आम्ही तुम्हाला दाखवतोय. भरणे यांच्या या लग्न सोहळ्याच्या तयारीसाठी भरणे यांनी चक्क जलसंपदा खात्याची शासकीय यंत्रणाच वेठीला धरली. भरणे यांच्या पुतण्याचं लग्न ज्या ठिकाणी पार पडलं त्या इंदापूरच्या पालखी तळाच्या सपाटीकरणाच्या कामाचा धडाका जलसंपदा खात्यानं लावला होता. जलसंपदा खात्याचा पुणे यांत्रिकी विभाग क्रमांक 2 यासाठी कामाला लागला. पाटबंधारे विभागाच्या विश्रामगृहालाही रंगरंगोटी करण्यात आली. एरवी या परिसरात कधी वीज दिसत नाही, मात्र लग्नासाठी खांबावर उच्च दाबाचे विजेचे दिवे लागले. या सगळ्या लगीन घाईत फक्त जलसंपदा खातं नाही तर तालुक्यातल्या विकास सोसायट्यांच्या यंत्रणाही कामाला लागल्या. शाही सोहळ्यासाठी पुणे जिल्ह्यातली संपूर्ण शासकीय यंत्रणाच महिनाभर राबत होती अशी चर्चा आहे. जलसंपदा खात्याच्या या उत्साहाबाबत अंथुर्णे विभागाच्या शाखा अभियंत्यांना विचारणा केली असता त्यांनी विसंगत उत्तर द्यायला सुरुवात केली.
तसा आदेश आहे का वरिष्ठांचा?
हा, रस्ता करून हे काम आधीच दिली रस्ते करण्याबाबत ना.
वरिष्ठांचा आदेश का तुम्ही?
रस्ताही काय आता इथून पुढे आपला इथे 1.5 किलोमीटर रस्ता इथं असा.
म्हणजे जे काय चाललं त्याचं काय तुमचं?
किती दिवसापासून हा रस्त्याचा प्रश्न आहे?
हा
किती दिवसापासून रस्त्याचा प्रश्न आहे?
हा, तुम्ही 2 मिनिट बसा तिथे, फोटो काढता पुढे.
नाही, बघू ना, तुम्ही सांगा तुम्ही.
नाही नाही, कित्येक वर्ष एन्क्रोचमेंट लोकांनी केले आहे, म्हणजे अतिक्रमण केले, ते अतिक्रमण काढण्याकरता मी करतो.
महाराष्ट्रातल्या इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र त्यापूर्वी वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. आपण कुठेही जाऊ नका, पाहत राहा झी 24 तास आपला महाराष्ट्र.